एक पान शिकण्याचे, ekpanpreraneche.
नमस्कार मित्रांनो, ekpanpreraneche या यूट्यूब चॅनलवर मी प्रतीक आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुमच्या व्यवसायामधली विक्री वाढवण्याच्या आज मी तुम्हाला तीन पॉवरफुल स्ट्रॅटेजीज सांगणार आहे. मित्रांनो, या नुसत्या ऐकू नका तर प्रत्यक्षामध्ये अंमलात आणा आणि फरक अनुभवा. चला तर मग बघूया पहिली स्ट्रॅटेजी. तर मित्रांनो, ग्राहकाला फक्त समाधान नाही तर अनुभव द्या. म्हणजे बघा, आपण जनरली फक्त आपलं जे प्रोडक्ट आहे किंवा सर्व्हिस आहे ती आपल्या ग्राहकांपर्यंत चांगल्या स्वरूपात पोहोचवण्याचा प्रयत्न करतो किंवा त्यातून ग्राहकाचं समाधान करण्याचा प्रयत्न करतो, पण त्यापेक्षा त्याला एक चांगला अनुभव देण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काय की समजा तुम्ही समजा कॉफी शॉप चालवत आहात तर तुमची कॉफी चांगल्या दर्जाची हवीच, ती देण्यावरती तुमचा भर हवाच, पण त्याबरोबरच तुम्ही जर तुमच्या कॉफी शॉपमध्ये छानसं म्युझिक लावलं तर, एखाद्या कोपऱ्यामध्ये काही छान पुस्तकं वाचायला ठेवलीत तर, तर कॉफी पिता पिता ग्राहक त्या संगीताचा आनंद घेऊ शकेल किंवा ते पुस्तक वाचता वाचता कॉफी एन्जॉय करू शकेल. यामधून तुमचं प्रोडक्ट आणि सर्व्हिस तर तुम्ही छान देतच आहात, परंतु ग्राहकाचा अनुभव अधिक छान आणि सुंदर बनवत आहात. तर मित्रांनो, हे जर तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये केलं ना तर ग्राहक हा तुमच्या ब्रँडशी कनेक्ट होईल. मित्रांनो, यानंतरची दुसरी पॉवरफुल स्ट्रॅटेजी आहे अपसेलिंग आणि क्रॉस सेलिंग. म्हणजे बघा, एखादा ग्राहक तुमच्याकडे एक गोष्ट घ्यायला आला असेल तर केवळ तेवढीच विकून न थांबता त्याच्या संबंधित त्याला इतर गोष्टीही सुचवा. यापैकी पहिलं आहे अपसेलिंग. म्हणजे काय, समजा ग्राहकाने एखादी गोष्ट घेतली तर त्यातीलच त्याला प्रीमियम गोष्टीचा पर्याय सुद्धा सुचवा. म्हणजे त्याने घेतलेली गोष्ट कदाचित दहा रुपयाची असेल तर प्रीमियम आणि त्याच्याहून चांगल्या दर्जाची गोष्ट कदाचित पन्नास रुपयांची असेल. तसंच या स्ट्रॅटेजीमधला दुसरा महत्त्वाचा पार्ट म्हणजे क्रॉस सेलिंग. म्हणजे त्याने एक प्रोडक्ट घेतलं असेल तर त्याच रिलेटेड इतर प्रोडक्ट्सही त्याला सुचवा. उदाहरणार्थ की जसं त्याने आपल्याकडनं कॅमेरा घेतला तर तो माउंट करण्यासाठी ट्रायपॉड तर हवाच, तर ट्रायपॉडचा ऑप्शन त्याला सुचवा. यामधून तुमचा वीस ते तीस टक्के sales हा नक्की वाढेल. मित्रांनो, तिसरी पॉवरफुल स्ट्रॅटेजी आहे सोशल मीडियाचा योग्य वापर करा. आज कोणताही ग्राहक तुमच्याकडे येण्यापूर्वी त्याने तुम्हाला गुगल असू दे, इंस्टाग्राम असू दे, फेसबुक असू दे, या सर्व सोशल मीडियावरती सर्च केलेलं असेल आणि त्या ठिकाणी जर तुमचा प्रेझेन्स वीक असेल तर तर तसं अजिबात आजकालच्या युगामध्ये चालणार नाही. तर त्या ठिकाणी तुमच्या प्रोडक्टचे किंवा सर्व्हिसचे चांगले फोटोज, चांगले व्हिडिओज, चांगले रील्स असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर सोशल मीडियावर ग्राहकांचे रिव्ह्यूजसुद्धा टाका. तसंच तुमचे डिस्काउंट ऑफर्स आणि वेगवेगळ्या ज्या ऑफर्स असतील त्यांची माहिती सोशल मीडियावरती द्या.
मित्रांनो, तुमच्या व्यवसायामध्ये ह्या तीन पॉवरफुल स्ट्रॅटेजीज तुम्ही वापरल्यात तर तुमचा sales नक्कीच वाढू शकतो. तुम्हाला या तीन स्ट्रॅटेजीजपैकी कोणती आवडली आणि कोणती तुम्ही इम्प्लिमेंट करणार आहात ते कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.